अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या आणि निजाम प्रमाणपत्र देण्याचा हा जी आर आहे तुम्ही हातबल आहात का सरकार मनोज जरांगेच्या आंदोलनापुढे झुकलंय का जी आरच्या च्या भाषेमध्ये वर्डिंगमध्ये फरक काहीच नाही पण त्यांनी जी उपाययोजना सुचवलेली आहे ती उपाययोजना महाराष्ट्रातल्या ओबीसीचं आरक्षण संपवणारी आहे जे काही महाराष्ट्रामध्ये बोगस सर्टिफिकेट इश्यू केली जात आहेत अगदी पंचवीस हजारापासून पाच लाखापर्यंत त्याचा दर निघालेला आहे तर त्या लोकांना या जी आरद्वारे मनो मनोधैर्य भेटणार आहे मनोबल भेटणार आहे आणि ओबीसीचं आरक्षण संपुष्टात येणार आहे ये। मुळात हा जी आर विरोधी आहे मुळात हा जी आर अगोदरच्या उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयानं जे जजमेंट दिलेले आहेत त्या जजमेंटच्या विरोधातला आहे हा जी आर काढण्याचा अधिकार शासनाला नाही मुळात जी उपसमिती निर्माण केलेली होती त्या समितीनं तटस्थ राहून काही निर्णय घेण्याऐवजी बायस निर्णय घेतलेला आहे आणि मुळात ओबीसी आरक्षण अशा एक्झर्शनद्वारे मला वाटते संपुष्टात आलेलं आहे तुम्ही पण हतबल दिसताय अनेक ओबीसी समाजाचे नेते सुद्धा नाराजी व्यक्त करतायत पुढली दिशा कशी असणार आंदोलन बघा न्यायालयीन लढाई आहे रस्त्यावरची लढाई आहे सरकारला झुंडीची भाषा करते तर झुंड सुद्धा घेऊन जावं लागेल दुसरी गोष्ट पी आय एल आहे पी आय एलद्वारे इथले एम पी एस सी देणारे विद्यार्थी रिक्रुटमेंटच्या स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी वेगवेगळ्या प्रभावित संस्था वेगवेगळ्या प्रभावित ओबीसींच्या संघटना जातींच्या संघटना त्यांनी त्वरित एकत्रित येऊन किंवा सुमोटो पुढं जाऊन या निर्णयाच्या विरोधामध्ये गव्हर्नमेंटला म्हणजे याच्यावरती लवकरात लवकर स्टे आणणं यासाठी काम करावं लागेल आणि दुसरी रस्त्यावरची लढाई लढावी लागेल सरकारने अतिशय तत्परता दाखवली एक तासात जी आर झाला चर्चेनंतर मला वाटतं हे ठरलेल्या गोष्टी आहेत मुळात न्यायालयाच्या निर्णयापुढं आपल्याला अंमल निर्णयाची अंमलबजावणी करताना येताना अडचणी येतील म्हणून काहीतरी हे थाथरमाथूर केलेलं आहे मुळात जी आर ॲज इट इज वर्डिंगमध्ये दिलेलं आहे पण त्याची जी उपाययोजना सुचवलेली आहे ग्राम अधिकारी ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्य कृषी अधिकारी या लोकांना जे काही चौकशी करून त्यांना मदत करा असं जे म्हटलेलं आहे हे घटनाविरोधी आहे आरक्षणाच्या पॉलिसीच्या विरोधी आहे ओबीसीचं आरक्षण संपवणार हे काही उपाययोजना सुचवलेल्या आहेत असा निर्णय घेतलेला आहे हा तो निर्णय आहे तुम्ही दोन दिवसापूर्वीच म्हणला होता की आम्हालाही मग लाखाचे मोर्चे घेऊन मुंबईला जावं ही लढाई आहे त्यांची लढाई संपली आता मग ओबीसी पण मुंबईत दाखल होणार का आता लढाई ओबीसी आज बहुतेक ठिकाणी आज रास्ता रोको झालेले आहेत निवेदनं दिली गेलेली आहेत आणि दुर्दैव या गोष्टीचं आहे की काही दिवसांवरती पंचायत राजच्या निवडणुका येऊन थांबलेल्या आहेत आणि या निवडणुकामध्ये सर्रास बोगस सर्टिफिकेटचा सुरसुराट होईल आणि ओबीसी मात्र प्रतिनिधित्वापासून आणि संविधानिक अधिकारापासून कोसळमैल दूर गेलेला असेल आता बंजाराने ऊसतोडायला जावं बंजाराने तांडा सोडू नये वेटवट्टी किंवा मग पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी शारीरिक श्रमाचे कामं बांधकामामध्ये वाळू वाहनं वेटा वाहनं बांधकाम करणं प्लास्टर करणं ती कामं करावीत मेंढपाळांनी मेंढ्यांचा व्यवसाय करावा बलुत्या आलुत्यांनी आपले धोबी धोबी बांधवापासून ते सुवर्णकार बांधवापासून कुंभारापासून ते लोहारापासून सगळ्या लोकांनी आपला आपलं आता आपण परत चारशे वर्ष मागे जाणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सामाजिक न्यायाच्या तत्वाला हरताळ फासण्याचं काम या गव्हर्नमेंटनं केलेलं आहे याच्या उपरोक्त मला काही बोलायचं नाही आम्ही लढतो आम्ही लात्या काट्या खातो आम्ही दगड दगड आम्ही घेतो वर्षाव झेलतो आम्हाला जेवढं कळलंय तेवढं आमच्या मगदुराप्रमाणे आम्ही काम करायचा प्रयत्न करतोय तुम्ही ठरवायचंय काय करायचं ते बेधड निर्भीड बिंधास मांडणी